नमस्कार, अ, मी दिनेश वाघ, अ, नाशिक जिल्हा समन्वय समितीचा पदाधिकारी. अ, राज्यात दि- दिनांक गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, राज्य सरकारी कर्मचारी, अ, शिक्षक, शिक्षक शिक्षक कर्मचारी, अ, जिल्हा परिषद कर्मचारी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी हे दोन तास धरणे आंदोलन करतील. सदरचे धरणे धरणे आंदोलन हे दुपारच्या सत्रात आहे. दुपारी दोन ते चार या दरम्यान सर्व कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर उभे राहतील आणि आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी, अ, उदाहरणार्थ रिक्त जागा भरा, कंत्राटी का कामगारांना कायम करा, जुनी पेन्शन संदर्भात जे प्रलंबित ठेवलेले जे आर आहे ते अ, शासनने त्वरित लागावे करे, यासाठी अ, दोन तास आम्ही धरणं आंदोलन करून शासनास लक्ष वेधू इच्छितो. धन्यवाद.
शासनाच्या विरोधात एक जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं, अशा सतरा मागण्यांचं मागण्यांचं निवेदन राज्य समन्वय समितीने माननीय मुख्यमंत्री यांना दिलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी हे सातत्याने आंदोलन करत आहे, परंतु सरकार या कुठल्याही गोष्टीकडे दखल न घेतल्यामुळे येत्या सहा तारखेला गुरुवार रोजी दोन तासाचं या ठिकाणी धरणे आंदोलन केलेले आहे आणि पूर्ण शिक्षक, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेचे निम सरकारी, जिल्हा परिषद कर्मचारी या आंदोलनात पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरणार आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक पंचायत समिती, तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन करून एक शासनाला लक्षवेध करण्याचं काम आम्ही सर्व कर्मचारी या माध्यमातून करणार आहे. जय हिंद, जय संघटना.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.